नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत भेंडी. भेंडी तर नेहमीसारखीच बनवली आहे, पण ही भेंडी अजिबात तुम्हाला चिकट झालेली दिसणार नाही आणि तुम्हीसुद्धा बनवली तरी चिकट होणार नाही. घरच्याच साहित्यात आहे, नेहमीसारखीच आहे. सुरुवात करूया. भेंडी आपण नेहमी बनवतो तशीच मी प्लेन आणि साधी भेंडी बनवली घरच्या मसाल्यामध्ये, पण अजिबात चिकट होणार नाही भेंडी. तर इथे 300 ग्रॅम एवढी भेंडी घेतली. भेंडी स्वच्छ धुवून घेतली, पाणी निथळायला ठेवले. आता एक एक करून भेंडी मी मस्त कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली. ही टीप मात्र फार महत्त्वाची, मस्त खूप कोरडी पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची आणि तुम्हाला हवी तशी तुम्ही भेंडी कट करून घ्या. भेंडी मी कट करून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले आहे. तर नेहमीच्या तेल गरम होण्यापेक्षा अजून जास्त कडकडीत तेल आपल्याला गरम करायचे, तरच मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची, म्हणजे पटपट मग हे सर्व मसाले घालून घ्यायचे. मोहरी फुटली की मी त्यानंतर जिरे घालून घेतले, चिरलेला लसूण घातला पटकन आणि सोबतच कट करून घेतलेली हिरवी मिरची. लसूणही पटकन लाल होतो कडकडीत तेलात. हिरवी मिरची घातली, थोडंसं फ्राय केलं आणि मग नंतर कांदा घातला. कांद्यासोबतच आता कढीपत्ता घातला आणि आता परतवून घेऊयात. तर तेल एवढं गरम करायचं की त्यात पटपट सर्व मसाले मस्त असे क्रिस्पी आणि लसूणही फार लालसर होतो. तर ही दुसरी टीप आहे, भेंडी अजिबात चिकट होणार नाही. त्यानंतर परतवून घेतल्यानंतर इथे चिरलेला टोमॅटो घातला, त्यानंतर कोथिंबीर आणि पाव चमचा एवढी हळद घालून आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं हिंगही घालू शकता. आता चांगली ही फोडणी परतवून परतवून घ्यायची की कांद्याचा जास्त ओलावा नाही राहिला पाहिजे. तर आता सर्व मी असं परतवून घेतलं मस्त. आता यात मी भेंडी घालून घेतली आणि भेंडी ही मस्त अशी परतवायची. तर इथे मात्र तिसरी टीप आहे की तुम्ही अजिबात गॅस लो किंवा मीडियम करू नका, गॅस मोठाच ठेवा भेंडी घातल्यावर सुद्धा आणि एकसारखं परतवत राहा. कमीत कमी 2 ते 3 मिनटं तरी एकसारखं परतवत राहा. आता गॅस मध्यम करायचा आहे, मीठ घालून घ्यायचे आहे आणि मीठ घातल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अजिबात भेंडी आपली चिकट दिसत नाही. तर भेंडी कढईत घातल्यावरच तिचे तार तुटतात आणि फार चिकट होऊन जाते. चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता एक 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊया आणि 2 मिनिटं झाकण ठेवून मस्त वाफेत भेंडी झाली आहे, हे पहा. आणि वाफेत शिजल्यावर सुद्धा तुम्ही पाहू शकता अजिबात भेंडी तुम्हाला चिकट दिसत नाही. हे पहा, मोकळी अशी भेंडी झाली, तुम्हाला जवळून दाखवते, हे पहा. आणि एक एक भेंडी मोजता येईल अशी पडते, तर अजिबात तार तुटत नाहीये. नाहीतर भेंडी कढाईत घातल्यावरच तिचे तार तुटतात आणि भेंडी थोडीशी गरम झाली की फार चिकट आणि तार तुटतात. तर आता भेंडी शिजली आहे, गरमागरम भेंडी सर्व करूयात. तर मी वरून भेंडी टाकते तरीसुद्धा अजिबात तार दिसत नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भेंडी तयार आहे, अजिबात चिकट नाही. हे पहा, एक एक भेंडी तुम्ही मोजून घेऊ शकता. हे पहा, तुम्हाला एक भेंडी हाताने सुद्धा मी प्रेस करून दाखवते. हे पहा, तरीसुद्धा हाताला सुद्धा चिकट लागत नाही किंवा तार तुटत नाही. इथे आपण लिंबू वापरला नाही, चिंचेचा कोळ वापरला नाही, काहीच न वापरता तरीसुद्धा भेंडी हे पहा हाताने उचलून वर टाकते तरीही भेंडी हाताला सुद्धा चिकट लागत नाही, कारण आपण इथे व्यवस्थित असा जाळ म्हणजे आच लावली, त्यामुळे भेंडी अजिबात चिकट झाली नाहीये. फोडणीत पण आपण मस्त असा तडका दिला आहे, त्यामुळे काय होतं, तेल जर जास्त गरम झालं तर भेंडी तेलातच फ्राय होऊन जाते आणि तिचा चिकटपणा फार लवकर कमी होऊन जातो.
टिप्ससह तुम्हीही भेंडी बनवली तर तुमची भेंडी अजिबात चिकट होणार नाही. भेंडीला तापमानसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.